मराठी रोखठोक न्यूज चॅनल या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज नीरा येथील गाळे वाटपा प्रकारात जो उपोषणाचा आज पाचवा दिवस असता, अनवर शेख यांनी उपोषण गेली पाच दिवस अखंड चालू ठेवलं होतं आणि असं असताना आज जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांना जे आर देऊन आज उपोषणाचा शेवट करण्याचा करण्याचं जे यश मिळालं ते सर्व निरेतील सर्व समाजातील विविध घटक असतील, विविध पक्ष असतील किंवा सर्वांच्या साथीमुळं हे यश मिळालं आणि फेर वाटपाचा अंतिम निर्णय जिल्हा परिषदेने दिला. धन्यवाद.
इथून पुढे दक्षता घेतली जाईल.
केलेल्या ह्या उपोषणाला निरा जनतेतून जास्त प्रमाणात प्रतिसाद मिळाला आणि त्याच्या ह्या उपोषणाला पाठिंब्याला ज्या जनतेने योगदान दिलं त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि ह्यो विजय भारतीय संविधानाच्या अधिकारातनं मिळालेला आहे. हे ह्याच्यामुळे मी गावाचा आणि संविधानाचा मनापासून आभारी आहे.
ग्रामपंचायत निरा शिवतक्रार येथील ग्रामपंचायतीच्या मालकीचे जे जागा गाळ्यांचं जे वाटप झालं आहे त्यामध्ये अनियमितता, त्या प्रक्रियेमध्ये अनियमितता असताना असलेली पाहून अनवर शेख यांनी जे मागणी केली होती त्या मागणीला आज आज जे डेप्युटी सी ओ नलावडे साहेब यांनी जे मा अहवाल दिला आहे, जे निर्णय दिला आहे तो निर्णय पाहता मी Nalawade deputy C O Nalawade साहेब, त्यानंतर पुरंदरच्या आपल्या पंचायत समितीच्या B D O Amita Pawar madam आणि त्याच्यात जास्तीत जास्त मोलाचा वा सहकार्य असणारे कांबळे विस्तार अधिकारी कांबळे साहेब, कारण की ते येऊन नेहमीच इथे हे पाहणी जा गाळ्यांची पाहणी असेल किंवा माहिती असेल ते ते करत होते. त्याच्यात त्यांचं नेहमीच सहकार्य राहिलं. त्या आज सी ओ साहेबांचं जे आपल्याला लेटर आलं आहे त्या लेटरमध्ये गाळ्यांचं पुन्हा लिलाव करण्याचं त्यांनी अ, सु सांगितलं आहे. तर त्यानुसार आज अनवर शेख यांनी उपोषण मागे घेतले आहे, कारण की पाच दिवसापासून अनवर शेख हे अ, उपोषणाला बसले होते आणि त्यांची दिवसेंदिवस अ, थोडी प्रकृती खाल खालावत होती. आम्हाला अ, कोणताही निर्णय असला तरी तो रास्त होता, कारण की अ, तो निर्णय डेप्युटी सी ओन क कडून येणार होता. कारण की अ, एका निरेतील नागरिकाचा जीव हा धोक्यात जाण्यापेक्षा आम्हाला काही जरी आ- अ, निर्णय तो पंचायतीला अ, येणं महत्त्वाचं होतं आणि तो अ, निर्णय आला आहे. पुढे आता आम्ही मीटिंग एक मीटिंगमध्ये हा निकाल अ, ठेवू, सगळ्या सर्व सदस्यांसमोर ठेवू आणि त्याच्यात काय निर्णय होतो ते एकदा पुन्हा एकदा आम्ही जाहीर करू.
ते.
त्यांना एकदा.
या ठिकाणी अनवर शेख याने मागील पाच दिवसापासून ह्या नीरा ग्रामपंचायतच्या इमारतीखाली आमरण उपोषण जे चालू केलं होतं त्याला जिल्हा परिषदेने त्यांच्या म्हणण्यानुसार हा फेर गाळ्यांचा जी काही अनियमितता झाली आणि त्यामध्ये जे काही करायचं होतं त्यांच्या म्हणण्यानुसार आज फेरवाटपाचा एक सारांश सांगतो सगळ्या ह्याचा की गाळे फेरवाटप आणि पुन्हा एकदा नव्यानं स्थानिक लोकांना हे गाळे वाटप करण्यात यावे या संदर्भातला आदेश इथं देण्यात आला. आणि हे पत्र मिळाल्यानंतरनं आज इथं विस्तार पुरंदर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी कांबळे साहेब इथं उपस्थित राहिले हे आदेश घेऊन आणि हे अनवर शेखला दिलं. आणि आत्ता सरपंचाच्या हातनं ज्यूस पिऊन अनवर शेखने याने उपोषण सोडलं असं जाहीर करतो. आणि या सगळ्यामध्ये ह्या पाच दिवसामध्ये आणि इथून मागच्या ह्या दोन वर्षा अडीच वर्षाच्या ह्या लढाईमध्ये त्या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला ॲडव्होकेट इम्रान खान साहेब यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यांचं आम्हा सर्व प मित्रपरिवाराच्या तर्फे, अनवर शेखच्या तर्फे आम्ही वकील साहेबांचं मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर नीरागावचे आमचे सुदाम भंडगर असतील, मच्छिंदर लकडे असतील, तसेच सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षांचे पदाधिकारी, आमचं प्रहार जनशक्ती पक्ष असेल, आम आदमी पक्ष असेल, रिपब्लिकन इंड ऑफ इंडिया असेल आणि विविध सामाजिक कार्यकर्ते, गावातले नागरिक प्रचंड मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिले. त्यांनी इथं येऊन पाठिंबा दिला. काही जणांनी फोनवर पाठिंबा दिला, काहींनी मेसेज केले आणि काहींना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष येता आलं नाही, परंतु त्यांचा आमच्या आंदोलनाला, उपोषणाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा होता. त्याच पद्धतीनं आमचे सगळे मित्रकार बंधू सुभाषजी जेधे असेल, राहुल शिंदे असेल, विजय लकडे असेल आणि इतर जे काही पत्रकारांची नावं राहिली असेल चुकून, तर त्या सगळ्यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानतो की तुम्ही खूप मोठं मोलाचं सहकार्य आम्हाला केलं आणि ह्या आमच्या उपोषणाला कुठेतरी सोशल मीडियातून त्याला प्रसारित केलं आणि म्हणून ही लोकांच्यापर्यंत पोहोचलं आणि ह्याला मोठ्या प्रमाणात स्वरूप आलं. आपलंसुद्धा मी मनापासून आभार मानतो. त्याच पद्धतीनं कुणाचं नाव राहिलं असेल तसंच ग्रामपंचायतीचे स- सुद्धा सहकार्य मोलाचं मिळालं. आपले जिल्हा पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल आणि प्रशासनातले सगळे अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आणि हे उपोषण इथंच थांबलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं पोलीस प्रशासनाचा सुद्धा मनापासून आभार मानतो, कारण की त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. आणि आरोग्य विभागाचे डॉक्टर बिसे असतील, सकाळ संध्याकाळ रोज इथं येऊन तपासणी करत होते आणि त्यांनी वेळोवेळी सगळ्या गोष्टीची सूचना आणि वरिष्ठ प्रशासनाला सुद्धा कळवत गेले. अनवरचं आजपर्यंत जवळजवळ साडेपाच किलो वजन कमी झालं आणि ब्लडचं साधारण सत्याहत्तरपर्यंत, एकशे दहावरून सत्याहत्तरपर्यंत ते आलं खाली. इतकं खालीवरली परिस्थिती होती. आज संध्याकाळी त्यांना ई सी जी करायला न्यायचंच होतं, परंतु प्रशासनाने लवकर इथं उपोषण सोडवलं, त्याबद्दल प्रशासनासुद्धा मनापासून आभार मानतो.
खरं तर हे उपोषण सुटलं कारण अनवरच्या जीवावर बेतलं नाही, हे सगळ्यात मोठी कृपा ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो की त्याची तब्येत ठणठणीत होऊ आणि त्याला उद्या ईदच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. अनवर आणि त्याची सर्वच टीम, आता मी मुद्दाम नावं घेत नाही कारण एखादं नाव राहिलं, कारण सगळ्यांचे परिश्रम आहेत. तुम्ही या लोकांनी आंदोलन केलं आणि ते आंदोलन तडीस नेलं आणि त्याप्रमाणे उप कार्यकारी अधिकारी नलावडे साहेब, त्यामध्ये B D O doctor Amita Pawar आणि सगळ्यात महत्त्वाचा रोल जो राहिला तो विस्तार अधिकारी कांबळे साहेब यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून, कारण प पूर्वी पाठीमागे इलेक्शनचा पिरियड होता, आता पालखीचा पिरियड आहे, त्यामध्ये सुद्धा त्यांनी तो मार्ग काढून तो आदेश दिला. आता तो आदेश ग्रामपंचायतला म्हणजे अनवर शेखजवळ आलेला आहे आणि तो आदेश ग्रामपंचायतलाही मंगळवारी आम्हाला आलेलाच आहे, परंतु मंगळवारी अधिकृतरित्या आमच्याकडे येईल. त्यामध्ये आत्ता आदेश आला आहे, त्या आदेशानंतर अहवाल पूर्ण येईल. अहवालामध्ये कुठल्या गोष्टी नमूद केल्यात या गोष्टीचा अभ्यास केला जाईल आणि पुढील कारवाई ग्रामपंचायतच्या मासिक मीटिंगमध्ये अहवाल ठेवून त्यावर अंमल केला जाईल.
मी फक्त काही चार शब्द ग्रामस्थांना सांगू इच्छितो. ज्यावेळी सुरुवातीला अनवरभाई त्यांचा विषय घेऊन माझ्याकडे आले आणि त्याचा अभ्यास करत असताना एक गोष्ट मला प्रकर्षानं जाणवली की हा प्रश्न फक्त अनवर सय्यद सादिक शेख यांचा नसून या संपूर्ण गाळा वाटप प्रक्रियेमध्ये अनियमितता झालेली आहे. हे निदर्शनास आल्यानंतर आम्ही वेळोवेळी गट विकास अधिकारी असतील किंवा सी ओ साहेब असतील यांच्याकडे अर्ज विनंत्या करून, तक्रार करून याच्यामधून माहिती घेतली. याच्यामध्ये भाऊंनीसुद्धा खूप सहकार्य केलं. भाऊंचा हा मूळचा विषय असल्यामुळं त्याच्याबद्दलचा भाऊंचा चांगला अभ्यास होता. त्यांच्या मार्गदर्शनातून आम्ही हा विषय योग्य पद्धतीनं हाताळू शकलो आणि आज प्रशासनानं जी मदत केली.
हे महत्त्वाचं आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं, सर्व उपस्थितांचं, प्रशासनाचं, सरपंचांचं, उपसरपंचांचं सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
कडील पत्र प्रति सरपंच ग्रामविकास अधिकारी नीरा शिवतक्रार तालुका पुरंदर. विषय नीरा शिवतक्रार तालुका पुरंदर येथील ग्रामपंचायत मालकीचे जागा वाटप प्रक्रियेमध्ये अनियमितता झालेबाबत. उपरोक्त संदर्भात श्री अनवर शेख राहणार नीरा शिवतक्रार यांच्या दिनांक चोवीस सात दोन हजार तेवीसच्या प्राप्त तक्रारीनुसार गटविकास अधिकारी पंचायत समिती मावळ यांची चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली होती. गटविकास अधिकारी पंचायत समिती मावळ यांनी चौकशी अहवाल जिल्हा परिषदेला सत्तावीस बारा तेवीस रोजी सादर केलेला आहे. सदर अहवालानुसार ग्रामपंचायत नीरा शिवतक्रार येथील एस टी स्टँड समोरील बाजार तळासमोरील नीरा बारामती रोडवरील व शिवाजी चौक येथील एकूण एकसष्ट ग्रामपंचायत मालकीच्या व्यापारी गाळ्याच्या वाटपाबाबत अनियमितता झाल्याचा निष्कर निष्कर्ष नोंदविलेला आहे. तसेच जे काही अभिलेख ग्रामपंचायतद्वारे चौकशी समितीला सादर करण्यात आलेले नव्हते ते जिल्हा परिषदेला प्राप्त झालेले असून त्या अभिलेखाचा व मावळ पं गटविकास अधिकारी यांच्या चौकशी अहवालाचा परामर्श घेता व्यापारी गाळे वाटपात ग्रामपंचायत नीरा शिवतक्रारमार्फत खालीलप्रमाणे अनियमितता झाल्याचे स्पष्ट होते. एक नंबर, ग्रामपंचायतीने गाळे वाटपाबाबत महाराष्ट्र शासन जिल्हा परिषद पुणे यांनी गाळे वाटपाबाबत वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय परिपत्रके यामध्ये नमूद योग्य ती कार्यपद्धती निश्चित करून गाळा वाटप करणे आवश्यक होते, परंतु तसे केल्याचे दिसून येत नाही. दोन नंबर, तीन वर्षापेक्षा जास्त
झाला तो सार्थ आहे. अनवर शेख, अकबर सय्यद आणि खान वकील याबद्दल अ, या निर्णयाबद्दल त्यांना धन्यवाद. जी गाळे वाटपात अनियम अनियमितता झाली होती त्याबद्दल तर निर्णय झालाच, पर परंतु इतर अनेक असे प्रश्न आहेत, त्यात सुद्धा अनियमितता आहे भूखंडाबाबत, ती बी अनियमितता अनियमितता दूर होईल यासाठी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना ती अनियमितता दूर व्हावी म्हणून पुढील अ, कामासाठी हार्दिक शुभेच्छा.
सहा चोवीसपासून सुरू केलेले उपोषण मागे घ्यावे हे विनंती. अशा पद्धतीचं.
प्रथमतः सर्व महापुरुष बेमुदत आमर उपोषण हे अनवरबाईंनी निरेमध्ये चालू ठेवलं आणि एक चालू एक आंदोलन होतं. या आंदोलनची अशी दिशा झाली की आंदोलन ही ठिणगी पेटणार हे आम्हाला माहिती होतं, कारण इतिहास हे गाव आहे. आत्तापर्यंत भारत स्वतंत्र झाल्यानंतरचं जिथे जिथं अन्याय अत्याचार होतो गरिबांवर, तेव्हा तेव्हा ह्या संविधानाने बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे, त्या संविधानातून ह्या आज विजय झाला. आज बहुजन समाज आणि सर्व जाती समाजाची आज निरेमध्ये लोकं असतात. भूमिपुत्रांना गाळाच नाही आज, एक एक जणांच्या गाळा चार चार नाव, इथं पानपट्टी घरपट्टी भरले तर इथं तगदा लावला जातो, पण गाळ्यांचा कुठं विषय आला तर कुठंही नाही. जिथं गाळ्याला नऊशे रुपये भाडं तिथं दहा दहा हजार रुपये वसुली भाडं केलं जातं. तर खरंच आज बाईंनी जो आजचा जो आंदोलनची जी दिशा घेतली त्याला प्रहार संघटना असेल, ठीक आहे मामा सामाजिक कार्यकर्ते असतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, रिपब्लिकन पार्टी असेल आणि सर्व सर्व पक्षाचे आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते इथं एकदम असं मनापासून तो आपला भाव आहे, एक आपलं जात न पात काय न मानता तिथं भावासाठी खांद्याला खांदा लावून आज निरेच्या विकासासाठी असा पाठबळ दिला. आत्ता आत्ता म्हणजे आज खरं वाटतंय की ही निरेचा आज इतिहास घडलाय की पन्नास वर्षातून अशी घटना घडलेली आहे आणि हा खरं भारतीय संविधानाचा आपला विजय झाला. आणि अशा अशा निरेत घटना होतील तवा तवा बाई तुम्ही बसा, आम्ही तुमच्याबरोबर कायम अशी ठाम भूमिकेत असेल. धन्यवाद.
या ठिकाणी आज ह्या नीरा ग्रामपंचायतच्या गाळ्याच्या सं फेरवाटपा वाटपाच्या संदर्भात मागील दोन अडीच वर्षापासून अनवर शेख याने प्रशासनाकडे पाठ मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला. या प्रशासनाला सरकारी म्हणतो आपण सरकारी कामं सहा महिने थांब याचा वारंवार अनुभव आला. त्यासाठी पुरंदर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत जिल्हाधिकारी कार्यालय असेल आणि विभागीय आयुक्त कार्यालय असेल, या ठिकाणी वारंवार पाठपुरावा करून तिथं उपोषणं करून न्याय न मिळाल्यामुळं आज शेवटला इथं नीरा ग्रामपंचायत खाली उपोषणाला बसले. मागील पाच दिवसापासून कुठल्याही अन्न पाणी न घेता या ठिकाणी मोठा लढा उभा केला आणि या लढ्याला सामाजिक कार्यकर्ते, निरातले ग्रामस्थ असतील, व्यापारी असतील, विविध पक्षांचे पदाधिकारी असतील, विविध संघटना असतील, आमचे इम्रान खान वकील साहेब असतील, यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. आमचं स सुदाम बंडगर असेल, मच्छिंद्र लकडे असेल, बाळासाहेब मोरे असेल, विशेष अनवरच्या सोबतीनं खांद्याला खांदा देऊन उभं राहणारा आमचा अकबर सय्यद असेल, या दोघांनी शेवटपर्यंत लढा दिला आणि आज ह्या लढ्याला यश आलं. आणि जिल्हा परिषद सीओनी आज आदेश काढले की ह्या गाळ्यांचं चुकीच्या पद्धतीने वाटप झाले आणि यात अनियमितता आहे तर या गाळ्यांचं फेरवाटप करावं, याचा आदेश आज काढला. या आदेशाची ग्रामपंचायत अंमलबजावणी करावीच लागेल एवढं ठासून सांगतो. आणि इथून पुढच्या
या राहिलेल्या गोष्टीला पाठपुरावा करण्याचं आम्ही वकील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा पाठपुरावा करू आणि हे उपोषण इथंच सुटलं एवढंच आश्वस्त करतो. आणि ह्या निरेकरांचं, पत्रकार लोकांचं आणि या सामाजिक कार्यकर्ते आणि पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. पोलीस प्र- विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाचं मोलाचं सहकार्य आणि सरकारी प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर असतील यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं, त्यांचंसुद्धा मनापासून आभार मानतो. धन्यवाद.